आज आपण शून्य ते चार पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करता येत नाही यावर आधारित कृती पाहणार आहोत. ती कृती करून पाहणार आहोत. हं? तर तुझ्या हातामध्ये मी एक गोटी देणार आहे. हं? धर, हात कर पुढे. किती गोटी दिली?
एक.
एक गोटी दिली. आणि या झाकणामध्ये मी तीन गोट्या मोजून टाकणार आहे. एक, दोन, तीन गोट्या. झाकणामध्ये किती गोट्या आहेत?
तीन.
तीन. तुझ्या हातामध्ये किती गोटी आहे?
एक.
एक. बरोबर. मग आता ही गोटी तू या झाकणामध्ये ठेव. ठेवली. आता मला या झाकणातील सर्व गोट्या मोजून दाखव.
एक, दोन, तीन, चार.
चार गोट्या झाला. मला सांग, अगोदर झाकणामध्ये किती गोट्या होत्या?
तीन.
तीन गोट्या होत्या. तुझ्या हातामध्ये मी किती गोटी दिली होती?
एक.
एक गोटी दिली होती. आणि मग तू एक गोटी झाकणामध्ये टाकली, मग एकूण किती गोट्या झाल्या?
चार.
चार. म्हणजे वाढल्या की कमी झाल्या ग?
वाढल्या.
वाढल्या, बरोबर. म्हणजे बहा, झाकणामध्ये तीन गोट्या होत्या, एक गोटी तू टाकली आणि किती गोट्या झाल्या? चार गोट्या झाल्या.
चार.
म्हणजेच बेरीज किती आली आहे? तीन अधिक एक बरोबर.
चार.